कोपरगाव शहरातील गांधीनगर रोडवरील SG विद्यालयाजवळील गजबजलेला चौक आता स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी जंगुशेठ उर्फ उत्तमचंद अजमेरे चौक या नावाने ओळखला जाईल. कोपरगावचे माजी नगराध्यक्ष आणि स्वातंत्र्य लढ्यातील सक्रिय योद्ध्याला मरणोत्तर असा मानाचा मुजरा देत शहराने आपली कृतज्ञता व्यक्त केली आहे. आमदार आशुतोष काळे आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते सोमवारी नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कोपरगावचे राजकारण, समाजकारण आणि शैक्षणिक क्षेत्रातील दिग्गज मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ नेते दत्तूनाना कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, शिवसेना ठाकरे गटाचे नेते राजेंद्र झावरे, शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख नितीन आवताडे, माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप वरपे, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माजी नगरसेवक मंदार पहाडे, कृष्णा आढाव, सुनील गंगुले, दीपक वाजे, उद्योजक कैलास शेठ ठोळे, दिलीप अजमेरे, डॉक्टर अमोल अजमेरे, राहुल अजमेरे, शकील अत्तार, लकारे सर आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी कैलासवासी जंगुशेठ अजमेरे यांच्या कार्यकाळातल्या अनेक अविस्मरणीय आठवणींना उजाळा दिला. त्यांचे शहरासाठीचे योगदान, दूरदृष्टी आणि कणखर नेतृत्व याची माहिती सांगत उपस्थितांनी भावपूर्ण आदरांजली वाहिली. सूत्रसंचालनाची जबाबदारी सुरेश गोरेसर यांनी पार पाडली, तर डॉक्टर अजमेरे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. शहराच्या विकासात अमूल्य योगदान देणाऱ्या एका नेत्याचे नाव या चौकामुळे युगानुयुगे अजरामर झाले आहे, यात शंकाच नाही. हा चौक आता केवळ रस्ता नाही, तर कोपरगावच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारा एक प्रेरणास्रोत बनला आहे.
आज आपण पाहतोय, आता जरी सांगितलं तर खरं पाहिलं तर तिथं दोन चारच जण आहे की जे जंगुशेठ यांचं काम त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आमचे नाना आहेत की ज्यांनी त्यांचं नगराध्यक्ष पदाचा कालखंड पाहिला आहे. मी पण पाहिलेलं आहे, कारण की मी सुद्धा इथं शाळेत त्यावेळेस होतो. आज आपण पाहतोय की आज एका इतक्या वर्ष नगराध्यक्ष राहिलं, इतक्या नंतर हे झाल्यानंतर सुद्धा आज दिलीप शेटकर जर कधी परिस्थिती आपण पाहिली तर दिलीप शेठ आज आहेत त्या परिस्थितीमध्ये. आणि हे कौतुक मला त्या ठिकाणी मला करूच वाटतं की कोणत्याही प्रलोभनाला दिलीप शेठ त्या ठिकाणी लालची पडले नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत जे काम केलं निस्वार्थपणे. दिलीप शेठच्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार त्या ठिकाणी आले असतील, राजाभाऊंच्या सुद्धा आयुष्यामध्ये अनेक चढ उतार त्या ठिकाणी आले असतील, पण त्यांनी कधीच चुकीचा मार्ग हातामध्ये त्या ठिकाणी घेतला नाही. आणि हे जे काम आपण म्हणतो की एखाद्या माणसाचं ज्यावेळेस आपण एखाद्या चौकाला कुठे नाव देत असतो, नाव देत असताना हे स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांनी केलेल्या त्यागाचं आपण काय घेतलं पाहिजे, हे नवीन पिढीने जर कधी घेतलं, आत्मसात केलं नाही तर मला वाटतं की नाव नुसतं देणं होईल, काम होईल, आपण आज उद्घाटन करून जाऊ. पण ते करत असताना कारण की आपण जे म्हणत असतो मराठीमध्ये, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवशी घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे हात घ्यावे म्हणजे हात काढून नाही घ्यावे, त्याची जी दातृत्व वृत्ती असती ती त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि ती वृत्ती प्रवृत्ती त्या ठिकाणी आपण घेतली पाहिजे की कशा पद्धतीने त्यांनी काम केलं, काय काम केलं त्यांनी, त्या ठिकाणी जे संस्कार, ती संस्कारित पिढी आजही आप दिलीप शेठ आपण पाहतो की इतक्या आजारी असताना सुद्धा दिलीप शेठ कधीच कोणत्याच गोष्टीला लालची पडत नाही. ते कुटुंबावरती जे संस्कार झालेले आहेत.
आणि अजमेरे कुटुंबियावर काम प्रेम करणारे उपस्थित सर्व कोपरगाव आणि बाहेरून आलेले सर्व त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार, मी सुरुवातीलाच कैलासवासी आदरणीय जंगुशेठ अजमेरे यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या कार्याला सलाम करतो. आपण सर्वांनी आताच त्यांचा इतिहास सरांकडनं ऐकला. बिपिन दादांनी काही या ठिकाणी आठवणी सांगितल्या. पूर्ण काम त्यांनी जे काही केलं आयुष्यभर, एक आदर्शवत काम आपल्या कोपरगाव शहरासाठी, परिसरासाठी करून गेले आणि त्यांची आठवण आजही जे काही रस्ते ते करून गेलेले आहेत त्या माध्यमातून आपल्याला होत राहतंय. अनेक लोक ज्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे ते सांगतात का हा रस्ता अजमेरे शेठ यांच्या काळात झालेला आहे आणि अजूनपर्यंत तो तसा टिकून आहे. मला वाटतं का हे जे काही काम म्हणजे पिढ्याना पिढ्या पुढं आठवण राहील असं काम ते करून गेलेले आहे आणि आमच्यासारख्या पुढच्या पिढीला हेच त्या ठिकाणी घेतलं पाहिजे का जे काही करायचंय प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे त्या ठिकाणी करायचं आणि त्या कामातून आपण आपला ठसा उमटवायचा. हे काम, हे आदर्श अजमेरे शेठ हे आमच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी घालून गेलेले आहे आणि म्हणून त्यांच्या नावाने आज काही फलकाचं नामकरण या ठिकाणी झालेलं आहे. हे खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याची प्रेरणा पुढच्या पिढीला देत राहू अशा प्रकारची आहे. त्यांची आठवण कायम किंवा त्यांच्या कामाची नोंद इतिहासामध्ये कायम राहील आणि हे एक निमित्त आहे. या चौकाचं नामकरण झालं हे एक निमित्त आहे. त्यांची आठवण किंवा त्यांची माहिती पुढची पिढी घेत राहील असं मी या ठिकाणी मानतो. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचा कार्याचा आदर्श घेऊन निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीचं काम कोपरगाव शहरामध्ये, मतदारसंघामध्ये करण्याचा प्रयत्न माझ्या वतीने होईल अशा प्रकारची ग्वाही देतो. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
गोरे सरांनी प्रास्ताविकामध्ये बऱ्यापैकी सगळे कामं सांगून झाले. राहिलेल्या आठवणी दादांनी सांगितले आणि आमदार साहेबांनी त्यांनी जो आदर्श कामामध्ये घालून दिला त्यांच्या पुढच्या काळात ते स्वीकारणार आहे. मी फक्त एकच गोष्ट येतो व्यासपीठावर हे सगळे बघितल्यानंतर त्या नावामध्ये काय जादू होती, नाही तर हे सगळे एकत्र येणं शक्य नाही ना, बरोबर ना भाऊ? बरोबर का? म्हणजे माफी मागून बोलतो बरं का.
म्हणजे बिपिन दादा आहे, आशुतोषजी आहे, वाढणे पाटील आहे, बापू आहे, नितीन आहे, वरपे, जावरे, परजणे, थोळे, लोडे, पाडे, हा आदर्श मला वाटतं जो एकोपा शहरात तालुक्यात या जुन्या मंडळींनी घालून दिलेला होता. राजकारण तेवढ्या पुरतं तेवढं, बाकीचं आयुष्य आपण बांधिलकी स्वीकारली पाहिजे. मला वाटतं हा जो व्रत त्यांचा होता तो तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेणं क्रमप्राप्त आहे. एवढंच आजच्या दिवसाच्या निमित्तानं म्हणून उचित होईल. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, भरपूर आहेत. खरं तर मी सन्माननीय आमदार साहेबांचं आणि बिपिन दादांचं आणि शासनाचं मनापासून आभार व्यक्त करेन तर त्यांचं स्मरण करून नगरपालिकेने जे मन उदार केलं आणि नाव दिलंय. आपण आमदार साहेब म्हटलेत का नुसतं चौकाला नाव देणं त्यांचा गौरव होणार नाही, मोठं काम होतं, पण किमान आज त्यांचं स्मरण जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाव असल्यानंतर कोण होते, काय होते, त्यांचं काय काम होतं, हे जरी स्मरण येणाऱ्या पिढ्यांनी केलं तरी मला वाटतं भरपूर काही आपण अंगीकारला असंच म्हणेल.